नेपाल हादसे में जो लोगों का दुर्घटना हुआ वो लोग आ रहे हैं. ऐसे बहुत बड़ा दुख है कि सेवा के लिए आए हैं.
त्या यात्रींचं सामान वगैरे घेऊन जायचे आहे बाहेर. एक सेवाभावी म्हणून आम्ही इथं त्यांच्यासाठी उपस्थित आहे.
हम रहे या ना रहे कल, कल याद आएंगे ये पल, पल ये है प्यार के पल. चल आ मेरे संग चल, चल सोचे क्या छोटी सी है जिंदगी. कल मिल जाए तो होगी खुश नसीबी. हम रहे या ना रहे याद आएंगे ये पल. हम रहे या ना रहे याद आएंगे ये पल.
आज नेपानगर येथील घटनेतील सुखरूप प्रवासी या ठिकाणी येत आहेत, काय सांगाल याच्यावर?
सर, जे आपल्या जळगाव जिल्ह्याला जे एकदम दुःखद घटना झालेली आहे, नेपाळमध्ये जी घटना झालेली आहे, तरी आमच्याकडनं हे रेल्वेला रेल्वेकडनं आम्हाला एस्टिमेट आलं की बुवा एक त्या यात्रींचं सामान वगैरे घेऊन जायचे आहे बाहेर. एक सेवाभावी म्हणून आम्ही इथं त्यांच्यासाठी उपस्थित आहे. ही जी घटना झालेली आहे त्या दुःखामध्ये आम्ही तमाम भारतातील आणि महाराष्ट्रातील कुली हे त्यांच्यासाठी त्यांच्या दुःखामध्ये सामील आहेत.
हमको आदेश आया कि भाई नेपाल हादसे में जो लोगों का दुर्घटना हुआ वो लोग आ रहे हैं. सर, हम उनके लिए हमको बहुत बड़ा दुख है इस चीज़ का कि उनके साथ हादसा हुआ जो कि ना होना चाहिए था, और हम उनकी सेवा के लिए आए हैं सभी कुली लोग. हम Free service के लिए.
Free free service.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.